मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात. CNG टँकरच्या धडकेत शिक्षकांची ट्रॅव्हल्स दुर्घटनाग्रस्त, गॅस गळतीमुळे घराला आग. मुंबई गोवा महामार्गावर बावनदी, तालुका रत्नागिरी येथे रविवारी सकाळी एक भीषण अपघात घडला. CNG वाहून नेणाऱ्या टँकरची धडक शिक्षकांना घेऊन जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्स गाडीला बसली. या अपघातात ट्रॅव्हल्समधील 16 शिक्षक जखमी झाले. त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या धडकेनंतर टँकरमधून मोठ्या प्रमाणात CNG गॅसची गळती झाली. हवेत पसरलेला गॅस अचानक पेटला आणि लागलेल्या आगीनं रस्त्यालगतच्या एका घराला चाट दिली. सुदैवानं घरातील लोक वेळीच बाहेर पडल्यामुळे जीवितहानी टळली. मात्र घराजवळ असलेली एक म्हैस भाजली असून रिक्षा आणि दोन दुचाकींचंही नुकसान झालंय. अपघातग्रस्त टँकर मुंबईकडे जात होता, तर ट्रॅव्हल चिपळूणहून रत्नागिरीकडे येत होते. बावनदी येथे टँकरने ट्रॅव्हल्सला जोरदार धडक दिली. धडकेनंतर ट्रॅव्हल्सचा चालक नियंत्रण गमावून बसला आणि गाडी सुमारे 20 फूट खोल दरीत कोसळली. त्या ट्रॅव्हल्समधील सर्व शिक्षक प्रवासी जखमी झाले. CNG गळतीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. पोलीस व अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झालं. अपघातस्थळी वाहतूक दोन्ही बाजूनी थांबवण्यात आली असून टँकरमधील उरलेली CNG सुरक्षितरित्या बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. दरम्यान हे सर्व शिक्षक एका शासकीय प्रशिक्षणासाठी रत्नागिरीकडे जात होते. त्यांच्यावर सध्या रत्नागिरी जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काहींना गंभीर दुखापती झाल्याची माहिती आहे. या अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली असून पोलीस तपास सुरू आहे.